या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
कुरुल जिल्हा परिषद गटातील निवडणुकीत मोठा राजकीय उलटफेर घडला असून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार उमेश पाटील यांना जबर धक्का बसलाय. अंतिम मतमोजणीत भाजपाचे उमेदवार सचिन जाधव यांनी तब्बल 1303 मतांच्या फरकानं विजय संपादन केला. मिळालेल्या माहितीनुसार कुरुल गटात सुरुवातीपासूनच चुरशीची लढत पाहायला मिळत होती. दोन्ही बाजूने जोरदार प्रचार, सभा आणि मतदारांशी संपर्क मोहीम राबवण्यात आली होती. मतमोजणी दरम्यान सुरुवातीच्या फेऱ्यांमध्ये टक्कर असली तरी शेवटच्या टप्प्यात सचिन जाधव यांनी निर्णायक आघाडी घेत विजय निश्चित केला. या निकालानंतर भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. समर्थकांनी जल्लोष साजरा केला. दरम्यान उमेश पाटील यांच्या पराभवामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये निराशा व्यक्त होत आहे.